नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो मेन मुद्दा आहे तो म्हणजे पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी काही मुलांना पोलीस भरतीचा फॉर्म भरता आला नाही, कारण त्यांचं वय संपून गेलेलं, म्हणजे एज बार झाले, त्यातून वय संपल्यामुळं भरतीला फॉर्म भरता आलेला नाही. तर सरकारने त्यांच्यासाठी आता मॅटचं ते मुलं भरती त्यांना वय बसलं नाही, त्यामुळे ते मुलं मॅटमध्ये गेले की एक वर्ष आम्हाला वाढवून भेटलं पाहिजे, कोरोनाच्या अनुषंगानं वयामध्ये एक वर्षाची वाढ भेटली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं त्या सर्व मुलांचं. आणि मॅटनं कोर्टानं त्यांच्या बाजूनं निकाल दिलेला आहेच, परंतु आचारसंहिता होती, काय कारणास्तव ते त्यांना पोलीस भरती गृह खात्याला त्या मुलांना फॉर्मची डेट वाढवता आलेली नाही. मग आत्ता एक नवीन अपडेट आलेली आहे की 13 जून ते 14 जून या दरम्यानमध्ये ती वय वाढलेली मुलांचं जे कोर्टाने दिलेलं आहे वयवाढ, त्यांच्यासाठी पोलीस भरतीचे फॉर्म ओपन होण्याची दाट शक्यता आहे. त्यावेळेस होतीलच मुलं त्या मुलांसाठी. आणि ज्या मुलांना वाटतं की 20 मेला ग्राउंड चालू नाही होणार, 4 जून नंतर निकाल लागेल इलेक्शनचा, त्या झाल्यानंतर आचारसंहिता वगैरे संपती, ते झाल्यानंतर वयवाढ, मेन मुद्दा काय, वयवाढ होईल. त्यानंतर 4-5 दिवस फॉर्मची डेट फक्त वयवाढी मुलांसाठीच वाढेल असं वाटतंय मला, शक्यता आहे, बाकीचं माहीत नाही. परंतु वयवाढीसाठी ज्या मुलाचं एजबार झालेलं आहे त्या मुलांसाठी वयवाढसाठी करणाऱ्या मुलांसाठी फॉर्म फक्त ओपन होतील आणि त्यांना फॉर्म भरण्यास संधी भेटून जाईल. एक वर्ष वाढ आरामात भेटून जाणार आहे त्यांना. आता दुसरा मुद्दा आहे की 17-17.5 लाख फॉर्म आलेले आहेत भरतीला, त्यात मिनिमम 5 ते 6 लाख तर डबल फॉर्म आहेत. शासनानं सांगितलेल्या नियमाच्या विरुद्ध जाऊन मुलांनी फॉर्म भरले आहेत, ते फॉर्म कॅन्सल करण्यास त्यांना आपल्या अधीक्षक कार्यालयात जाऊन ते परिपत्र द्यायचं आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला त्यांची यादी आलेली आहे. आता आमच्या पोलीस स्टेशनला देखील आलेली आहे, आम्ही त्या मुलांना कळवलेलं आहे. ज्या मुलांनी डबल फॉर्म भरलेला आहे आणि त्यांना अजून मेल आलेला नाही, मित्रांनो लपू नका, गप बसू नका. तुम्ही आलेला नसला तरी त्या तारखेला तिथे हजर राहावा आणि परिपत्र द्या. तुम्हाला जो फॉर्म पाहिजे तो ठेवा, बाकीचे कॅन्सल करून टाका. तिथे तुम्हाला परिपत्र घेणार आहेत. लपून पळून काही होणार नाही, अन्यथा तुम्हाला कोणत्याच पेपरला किंवा भरतीला जाता येणार नाही. त्यामुळे ते पण फॉर्म कॅन्सल होतील. 10-12 लाखपर्यंत मिनिमम आकडा येऊ शकतो, ही पुढची गोष्ट आहे. परंतु वय वाढणाऱ्या मुलांसाठी 13 तारखेला नक्कीच ओपन होईल आणि त्यांना फॉर्म भरण्यास मदत होईल. त्यामुळे ज्या मुलांना माहीत नाही की आपण एजबार झालेलो आहे आणि आपण भरती आता सोडून कुठंतरी कामाला जाऊ, तर त्या मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून तो मुलगा तयारीला लागेल आणि त्याचं देखील भरती होण्याचं स्वप्न हे पूर्ण होईल. त्यामुळे आपल्या यूट्यूब IDला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भरतीबद्दल कोणते व्हिडिओ बनवले की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.